नेहमी लक्षात ठेवा, निरोगी हृदयास महत्त्वाच्या health tip. Shri Swami Samarth. Life AV YouTube चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. संतुलित आहार, नियमितपणे व्यायाम करणे व तणावाचे व्यवस्थापन करणे अशा निरोगी जीवनशैलीमुळे हृदय नेहमी निरोगी राहते. हृदयाची काळजी घेण्यासाठी तुम्ही या टिप्स फॉलो करू शकता. हृदयाचे आरोग्य चांगले ठेवण्यासाठी धूम्रपान करणे सोडा. कोरोनरी हृदयाच्या मुख्य कारणांपैकी धूम्रपान हे एक प्रमुख कारण आहे. सक्रिय जीवनशैलीचा अवलंब करा. सक्रिय राहणे तुमच्या हृदयविकाराचा धोका कमी करू शकते. व्यायाम हा एक उत्तम मूड बूस्टर आणि स्ट्रेस बस्टर आहे. दर आठवड्याला किमान 150 मिनिटे मध्यम तीव्रता ॲरोबिक व्यायाम करा. हे लक्ष्य साध्य करण्याचा एक मार्ग म्हणजे आठवड्यातून 5 दिवस 30 मिनिटे व्यायाम करणे. तुम्हाला जेथे शक्य असेल तेथे चालत जा किंवा सायकल चालवा. तुमचे वजन व्यवस्थापित करा. जास्त वजनामुळे हृदयविकाराचा धोकाही वाढू शकतो. नियमित शारीरिक हालचालींसह भरपूर फळे आणि भाज्या, चरबी आणि कमी साखर असलेला निरोगी, पौष्टिक व संतुलित आहार घ्या. भरपूर फायबर खा. हृदयविकाराचा धोका कमी करण्यास मदत करण्यासाठी दिवसातून किमान 30 ग्रॅम इतके फायबर खा. दररोज आरोग्यविषयी माहिती ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. जास्त प्रमाणात सॅच्युरेटेड फॅट असलेले पदार्थ खाल्ल्याने तुमच्या रक्तातील कोलेस्ट्रॉलची पातळी वाढू शकते. यामुळे हृदयविकाराचा धोकाही वाढतो. कमी फॅट असलेले पदार्थ आहारात घ्या. आहारात मीठ कमी करा. निरोगी रक्तदाब राखण्यासाठी जास्त मीठ खाणे टाळा आणि आपल्या स्वयंपाकात कमी मीठ घालण्याचाही तुम्ही प्रयत्न करा. जर एखाद्या पदार्थामध्ये 1.5 ग्रॅम मीठ किंवा 0.6 ग्रॅम सोडियम प्रति 100 ग्रॅमपेक्षा जास्त असेल तर त्यात मीठ जास्त आहे. तो पदार्थ तुम्ही खाऊ नका. प्रौढांनी दिवसभरात एकूण 6 ग्रॅमपेक्षा कमी मीठ खावे. मासे खा. पिलचाइल्ड, सार्डिन आणि सॅल्मन यांसारखे मासे हे ओमेगा-3 फॅट्सचे स्रोत आहे, जे हृदयरोगापासून संरक्षण करण्यात मदत करू शकतात. मद्याचे सेवन मर्यादित ठेवा, कारण अल्कोहोलमध्ये कॅलरीज असतात. नियमितपणे जास्त मद्यपान केल्याने तुमच्या हृदयावर परिणाम होऊ शकतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.